श्रीकृष्ण म्हणाले की आता तुला मोक्षदा एकादशी व्रताचे महात्म्य सांगतो, ते ऐक. पूर्वी गोकुळात वैखानस नावाचा एक राजा सुखाने राज्य करीत होता. त्याची धर्मावर अत्यंत श्रद्धा होती. एके दिवशी तो झोपला असता त्याला स्वप्न पडले की आपला पिता नरकात गेला आहे व अत्यंत कष्ट सोशित आहे आणि हे पुत्र माझी यातून मुक्तता कर असे मोठमोठ्याने ओरडत आहे. थोड्याच वेळात जागा होऊन पडलेल्या स्वप्नाची आठवण झाल्याबरोबर दुःखी झाला. त्याचे मन म्लान झाले. कुठेही चित्त लागेना, विलास भोगण्याकडे मन होईना. ज्यांचे पूर्वज स्वतःच्या अगर त्या पूर्वजांच्या कोणत्याही वाईट कृत्याने नरकाला गेले असतील तर त्यांचा उद्धार करणे हे त्यांच्या वंशजाचे कर्तव्य आहे. त्याच्या त्या दुःखी स्थितीत तो आपल्या पित्याची मुक्तता करण्याकरता नाना प्रकारचे उपाय योजित होता. पण शेवटी ज्ञानी व अनुभवी मनुष्याचा विचार घेऊनच कोणताही उपाय अंमलात आणावा असा स्वतःशी विचार करून मनाशी निश्चय ठरवून त्याच्या राजधानीजवळ असलेल्या एका रम्य पर्वतावर राहणाऱ्या महाज्ञानी मुनीकडे जाण्यास निघाला. तो पर्वत मनोहर व रमणीय असा होता. त्या पर्वतावर नाना प्रकारचे हिरवेगार लतावृक्ष फुललेल्या पुष्पांनी भरलेले होते. त्या पुष्पांचा सुगंध दशदिशात दरवळून गेला होता. चित्र विचित्र पक्षी त्या लतावृक्षांवर मधुर फळे भक्षण करून त्यावर आनंदाने वास्तव्य करीत होते. क्षणक्षणाला या वृक्षावरून त्या वृक्षावर भराऱ्या मारीत बागडत होते. मधून मधून सुस्वर असे गायन करीत होते आणि त्याच लतावृक्षांच्या जवळपास झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्याचे शीतल असे पाणी पित होते. सिंह, व्याघ्रादी हिंस्र प्राणी व गायीसारखी गरीब जनावरे याच झऱ्यावर एकाच वेळी पाणी पिताना दृष्टीस पडत. अशा त्या रम्य पर्वताच्या मध्यभागी त्या मुनींची पर्णकुटी होती. मुनिवर त्या पर्णकुटीच्या बाहेर मृगाजिनावर बसलेले होते. त्यांच्या मस्तकावर जटा होत्या, कटी कोपीन होती, सर्वांग भस्माने लेपित होते. इतकेच नव्हे तर त्यांच्या भोवती सुद्धा ज्ञानाची दिव्य प्रभा पसरली होती. असे ते महाज्ञानी मुनिवर त्यांच्या भोवती बसलेल्या शिष्यगणांना ब्रह्मसत्य जगन्मिथ्या याचा पाठ सांगत होते. अशा स्थितीत तो वैखानस राजा तेथे आला व त्या मुनिवरांना साष्टांग नमस्कार करून हात जोडून उभा राहिला. पण लगेच त्या मुनींनी राजाला आपल्याजवळ बसवले आणि विचारले की हे राजा, तू आणि तुझी प्रजा सुखी आहे ना? तुम्ही उभयंता स्वधर्माचे आचरण करीत आहात ना? वैखानस धर्म हा जगाचा प्राण आहे. धर्माने जगाचे पालन पोषण होते, म्हणून परमेश्वराने त्याच्या रक्षणार्थ राजाला उत्पन्न केले. मुनींचे हे भाषण ऐकून राजा म्हणाला की आपल्या कृपेने सर्व काही कुशल आहे, पण एका गोष्टीने मी दुःखी आहे. ती गोष्ट म्हणजे हीच की एके दिवशी मी झोपलो असताना मला एक स्वप्न पडले आणि त्यात माझा पिता नरकात पडून अत्यंत क्लेश शोषित आहे असे पाहिले. तेव्हा महाराज, यातून त्यांची मुक्तता कोणत्या उपायाने होईल हे मला सांगा. आणि दुसरी गोष्ट, माझा पिता पुण्यवान असताना नरकात कसा गेला हेही सांगा.
तेव्हा मुनिवर त्रिकालज्ञानी असल्यामुळे त्यांनी अंतर्ज्ञानाने लगेच राजाचा पिता नरकात का गेला हे जाणले आणि सांगितले की राजा, तुझा पिता स्वधर्माने चालणारा पुण्यवान असा होता. ही गोष्ट खरी आहे, पण त्याच्या हातून एक दोष घडलेला आहे. तुला माहीतच आहे की तुझ्या पित्याला अनेक स्त्रिया होत्या. त्यापैकी एक रूपाने अतिशय सुंदर होती. तिचा तो सुंदरपणा तिच्या उत्कृष्ट व तेजस्वी अशा गुणांनी, जे गुण पातिव्रत्याच्या देदीप्यमान तेजाने अधिक तेजस्वी झालेले होते, अशा गुणांनी विशेष खुलून दिसत होते. परंतु तुझ्या पित्याला ती आवडत नव्हती. एकदा ती नवयौवना ऋतुस्नानानंतर चौथ्या दिवशी मदनाच्या बाणाने विव्हल झाली. तिच्या सुकुमार कोमल देहाचा दाह होऊ लागला. तेव्हा ती नटून विलास भोगण्याकरता शृंगार मंदिरात राजाकडे आपल्या पतीकडे गेली. पण राजाने तिचा तिरस्कार करून तिला झिडकारले. तरीही तिने पुन्हा, महाराज, यावेळी मला झिडकारू नका असे म्हणून त्याच्या गळ्याला मिठी मारली. वक्षस्थलावर मान टाकली आणि चुंबनाकरता आपला गुलाबी गाल पुढे केला. पण राजाने पुन्हा तिला झिडकारून तीच शृंगार मंदिराचे बाहेर घालवले. तेव्हा ती दाराबाहेर विवल होऊन पडली. राजा, याच दोषाने तुझा पिता नरकाला गेला आहे. पत्नी कामुक होऊन विलास भोगण्याकरता पतीकडे गेली व पतीने जर तिला विलासभोग दिला नाही तर पतीला त्याचा दोष लागतो. आता तू मोक्षदा एकादशीचे व्रत करशील व ते पुण्य तुझ्या पित्याला अर्पण करशील तर तुझ्या पित्याची नरकातून मुक्तता होईल. याप्रमाणे त्या मुनींचे भाषण श्रवण करून तो राजा परत आपल्या राजवाड्याकडे आला व पुढे मोक्षदा एकादशीचे व्रत विधियुक्त केले. तेव्हा त्याच्या पित्याची नरकातून मुक्तता होऊन तो सद्गतीस गेला. हे धर्मराजा, हे मोक्षदा एकादशीचे व्रत जे कोणी करतील व महात्म्य ऐकतील ते सर्व पापांपासून मुक्त होऊन अंती सद्गतीस जातील. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात.